नमस्कार, न्यू मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी महावीर वजाळे. सध्या आपण टेंभुर्णी शहरामध्ये उभे आहोत. टेंभुर्णी शहराच्या जो रस्ता आहे पुणे सोलापूर हायवे शहरामधील, या शहराच्या नजदीक एक हॉटेल आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की जगदंबा AC dining hall आणि त्याच्या शेजारी या ठिकाणी एक माळव्याचं जगदंबा व्हेजिटेबल फूड्स या ठिकाणी हे फूड्स आहे आणि त्या फूड्स वरती राहुल पवार असं नाव आहे. या ठिकाणी संपूर्ण शहरामध्ये खळबळ उडालेली आहे की या ठिकाणी गोळीबार झाला असं प्राथमिक माहिती या ठिकाणी सर्व जनतेच्या माध्यमातून आणि पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी मिळालेली आहे. परंतु त्या ठिकाणी कोणत्या कारणावरून, कशासाठी या ठिकाणी हे प्रकरण झालेलं आहे ते अद्यापर्यंत समजलेलं नाहीये. आणि इंदापूर या ठिकाणी जे जगदंबा आहे त्या ठिकाणी एक गोळीबाराचं प्रकरण नजदीकच्या काळामध्ये झालं होतं आणि त्याच्यानंतर टेंभुर्णी शहरामध्ये या ठिकाणी जो MIDCचा भाग आहे, मोठी रहदार आहे, त्याचबरोबर मोठी बाजारपेठ आहे आणि हा सार्वजनिक रस्ता या ठिकाणी आहे आणि त्या रस्त्याच्या लगतच या ठिकाणी हे तुम्ही बघू शकता की या ठिकाणी हे प्रकरण झालेलं आहे. परंतु अद्यापर्यंत हे प्रकरण नेमकं काय आहे, कशासाठी झालेलं आहे, याच्या मागचं नेमकं कारण काय आहे हे अद्यापर्यंत आपल्याला समजलेलं नाही. याच्या संदर्भामध्ये पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून माहिती घेण्याचं काम जे आहे ते आमचं लगातारपणे चालू आहे. परंतु अद्यापर्यंत ठोस अशी कुठलीही माहिती याच्या संदर्भात आलेली नाहीये. परंतु प्राथमिक माहिती या ठिकाणी ही मिळत आहे की या ठिकाणी हे जे veg food stall, vegetable foods आहे, या ठिकाणी गोळीबार झालेला आहे. धारदार शस्त्र देखील त्या ठिकाणी आतमध्ये मिळालेले आहेत. एक रिव्हॉल्वर देखील त्या ठिकाणी मिळालेले आहे अशी या ठिकाणी माहिती मिळालेली आहे. परंतु कोणत्या कारणावरून, कशावरून या ठिकाणी हे प्रकरण नेमकं झालेलं आहे याची माहिती घेण्याचं काम जे आहे ते न्यू मराठीच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जात आहे. तर अशाच वेगवेगळ्या बातम्या आणि माहिती पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा न्यू मराठी.